हां सर, आज वेश्या व्यवसायावर कारवाई करण्यात आली. किती महिलांना आणि किती पुरुषांना ताब्यात घेतले आणि काय कारवाई करण्यात आली?
आज दिनांक सोळा चार चोवीस रोजी पोलीस स्टेशन कदीम जालना हद्दीत कुच्चरवाटा म्हणून एरिया आहे, त्या भागात दुपारी पंधराशे वाजण्याच्या सुमारास एक गोपनीय माहिती भेटलेली होती की त्या ठिकाणी अवैधरित्या वेश्या व्यवसाय काही कुटणखाना एक महिला चालवत आहे अशी खात्रीलायक बातमी मिळाली होती. त्यावरून आम्ही वरिष्ठांच्या सूचनेनुसार सदर ठिकाणी सापळा कारवाई बनावट ग्राहक पाठवून सदर घटनेची पडताळणी केली असता त्या ठिकाणी आम्हाला जे ठिकाण आहे त्या ठिकाणी एक जी महिला आहे जी कुटणखाना चालवते ती बाई स्वतःच्या घरामध्ये एक तीन महिला, पीडित महिला तीन आणि तीन पुरुष असे आम्हाला घरात मिळून आलेले आहेत. त्यावरून सदर पीडित महिला तीन आणि ते पुरुष मिळून आले आहे. त्यापैकी अनिल जालिंदर मिसाळ मांडव्याचा राहणार आहे, बाळू दशरथ शिंदे हा बिडकीनचा आहे, अल्ताफ शफीक राहणार संभाजीनगर जालना, हे असे लोक मिळून आल्याने आणि त्यांच्या ताब्यात चार मोबाईल, काही कंडोमचे पाकिट आणि नगदी रुपये असा एकूण तेहतीस हजार सहाशे दहा रुपयाचा मुद्देमाल मिळून आलेला आहे. त्यानुसार सदर कारवाई आम्ही गुन्हा दाखल करून पोलीस स्टेशन कदीम जालना यांच्या ताब्यात आम्ही हे देत आहोत. कारवाई सध्या चालू आहे. सदर कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पथकाने केलेली असून त्यामध्ये P S I Wagh, A P I Ubale आणि इतर स्टाफचे लोक वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे.